कारण चोर हा चोर असतो, तो कुणाला जीवे मारण्यासाठी कुणाच्या घरात शिरत नाही. चोरी करण्यासाठी आलेला माणूस हा चोरी करून जातो. चोरी करता आली नाही तर सगळ्यात आधी तो आपला जीव वाचवतो आणि पळून जातो. इथं उलटच झालंय. हे जे काही घडलंय त्यामागे नेमकी काय कहाणी आहे, आहे मात्र खरं काहीतरी वेगळं शिजलेलं आहे, काहीतरी वेगळं शिजतंय. मुंबईतल्या आपल्या स्टुडिओतून पुन्हा एकदा तुम्हाला अभिवादन करण्यात जी मजा आहे ती काही औरच आहे. कारण मागच्या आठवडाभरात दुबईतून मी काही जे काही थोडेफार व्हिडिओज केले, जसा वेळ मिळत होता तसा, आणि त्यालाही तुम्ही भरघोस प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे आभार. आज मुद्दाम एका विषयावर बोलायला तुमच्यासमोर आलो आहे. विषय असा आहे की ज्यावर बरंच बोलून झालेलं आहे आणि तरीही आता मी त्यात नवीन अशी भर काय टाकणार किंवा मी काय बोलणार हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. पण एक सर्वसामान्य माणसाच्या मनात जे प्रश्न निर्माण होतात ते प्रश्न मी या व्हिडिओतून तुमच्यासमोर मांडणार आहे. आता तुम्ही म्हणाल सर्वसामान्य माणसाच्या मनात प्रश्न निर्माण व्हायला असं घडलंय काय, तर तुम्हाला माहीत आहेच, ठाऊक आहेच, पद्मश्री मिळालेला म्हणजे पद्मश्रीने ज्याला विभूषित केलं गेलेलं आहे असा एक अभिनेता, ज्याला अभिनेता म्हणायचं का हा मुळात मोठा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर आजवर कोणालाही मिळालेलं नाही आहे. मग त्याला पद्मश्री कोणत्या योगदानाबद्दल दिली गेली होती, आपल्या सरकारनं त्याला पद्मश्रीने सन्मानित केलं आहे, ते का केलं आहे, तो प्रश्न देखील अनुत्तरित राहिलेला आहे. तर आता पद्मश्री मिळालेला हा पद्म पुरस्काराने सन्मानित असा अभिनेता saif ali khan वल्द मनसूर अली खान पतौडी, म्हणजे मनसूर अली खान पतौडीचा हा मुलगा. आता त्याच्यावर जो हल्ला झाला, त्याच्या घरात चोर शिरला होता. मग तो हल्ला झाल्यानंतर अनेक चॅनल्सनी, यूट्यूब चॅनल्सनी पतौडी खानदानाचा इतिहास दाखवला, तुम्हाला तो सांगितला. आता हे कसं आहे, शिमग्याचं कवित्व असतं ना, तसा तसा प्रकार आहे हा सगळा. हल्ला झाला आहे सैफ अली खानवर आणि मग त्या अनुषंगाने बऱ्याच गोष्टी. मला जे पडलेले प्रश्न आहेत किंवा सर्वसामान्यांच्या मनातले जे प्रश्न आहेत त्याबद्दल मी आज बोलणार आहे. saif ali khan या विषयावर माझ्या मनात खरं तर दोन वेगवेगळ्या अँगलने बोलावं का असा विचार आला होता, असा प्रश्न पडला होता. त्या दोन्ही अँगलला मी सोडलेलं नाही आहे. त्यातला पहिला अँगल जो आहे तो सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा आहे, म्हणून त्यावर बोलतो. दुसरा विषय आहे तो माझ्या धर्माशी निगडीत असल्यामुळं त्यावरही मी बोलणार आहे. मूळ मुद्दा असा की रात्री अपरात्री असं काहीतरी घडतं की तुमच्या घरात चोर शिरल्याचा भास होतो, तुम्ही जागे होता आणि मग तुम्हाला चोर दिसतो कुठे आहे तो, तर चोर आणि तुमचा आमना सामना झाला की चोर काय करतो, हा मी माझ्या 6.5 लाख प्रेक्षकांमधल्या एकूण एक प्रेक्षकाला विचारलेला प्रश्न समजा. त्याचं उत्तर सगळ्यात आधी व्हिडिओ पॉज करून त्याचं उत्तर द्या. तुमच्या आयुष्यात जर कधी कुठल्या चोराशी कन्फ्रंटेशन झालं असेल, तुम्ही कुठल्या चोराला सामोरे गेला असाल, तुमच्या घरात शिरलेला, तुमच्या इमारतीत शिरलेला, तुमच्या वावरात शेतात शिरलेला चोर, चोर आणि चोराची मानसिकता याचा जर विचार केला तर चोर जो तुमच्या घरात शिरण्याचा, तुमच्या दुकानात शिरण्याचा, तुमच्या वावरात शेतात शिरण्याचा जो मार्ग शोधतो त्याच्या आधी तो शेतातून त्या जागेतून पळण्याचे मार्ग शोधून ठेवलेले असतात त्यांनी. कारण त्याचा उद्देश असतो चोरी करणं. काहीतरी चोरायचंय, हाताला लागेल ते, आणि एका सोप्या मार्गाने पळून जायचंय की जिथून तो कोणाच्या तावडीत सापडणार नाही. मग सैफ अली खानच्या घरात शिरलेला जो चोर होता तो चोर त्याच्या घरात शिरला, त्याच्या किचनमध्ये गेला, त्या किचनमधून तो त्यांच्या वॉशरूमचा वापर करायला गेला. तिथे फ्लशचा आवाज झाल्यानंतर ती जी काही तैमूरची जी काही आया आहे, नॅनी, तिला जाग आली. तिला वाटलं की सैफ अली खान बाहेर येऊन वॉशरूमला का गेला, कॉमन वॉशरूम होतं. सैफ अली खानच्या स्वतःच्या त्या बेडरूममध्ये अटॅच टॉयलेट बाथरूम होतं, मग हा बाहेर का आला? म्हणून ती बाहेर पाहायला आली तर तिला समोर तो चोर दिसला, ज्याच्या हातात सुरा होता, एक लाकडी दांडूक होतं. आणि मग त्या नॅनीचं आणि त्या चोराचं संभाषण सुरू झालं. तुम इधर क्यों आया, तुम्हारा क्या काम है, आणि असं सगळं ते त्यांचा वाद. त्या वादावादीत त्याने मग तिच्या हातावर वार केला आणि हा सगळा तिचा आरडाओरडा आणि हे सगळं ऐकून सैफ अली खान बाहेर आला. यांच्या घरात म्हणे त्यावेळेला एकंदर असे 6 लोक होते. इतर नोकर, तैमूर, जहांगीर, सैफ, ही नॅनी, त्या जहांगीरची नॅनी, असे मिळून ते 5, आणखीन एक कोणीतरी सहाय्यक होती. यातले फक्त सैफ आणि ती जी नॅनी ह्या दोघांशी या चोराचा सामना झाला. आता हा जो चोर आहे त्या चोराने सैफ अली खानला पाहिल्यानंतर, हिंदी सिनेमातला हा धट्टाकट्टा असा अभिनेता हिरो समोर आल्यानंतर या किरकोळ चोरानं घरात शिरण्याचा जो मार्ग शोधला होता त्याच्या आधी जो पळून जाण्याचा मार्ग शोधला असेल त्या मार्गानं पळून जाण्याचा शहाणपणा का दाखवला नाही? बरोबर ना? हा प्रश्न मी सुरुवातीलाच विचारलाय आणि ज्यांनी ज्यांनी चोरांचा सामना केलाय प्रत्यक्षात आयुष्यात त्यांच्या लक्षात आलंच असेल की तुमच्या समोर चोर जर आला तर चोर स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तो एक शेवटचा उपाय म्हणून तो तुमच्यावर हल्ला करतो, पण त्याआधी तो तुम्हाला हुलकावणी देतो, तुम्हाला काहीतरी असं जबरदस्तीचं असं हे दाखवतो, भय दाखवतो आणि पळायचा मार्ग शोधत असतो. त्याच्या वाटेत, पळण्याच्या वाटेत जर तुम्ही असाल तर तुम्हाला तो आडवं करून पळून जाण्यासाठी कदाचित हल्ला करेल तुमच्यावर, पण तो हल्ला करणं टाळतो कारण तो चोर असतो. चोरीच्या गुन्ह्यात जर पकडले गेलो तर त्यात जी सजा होते ती किरकोळ असते. पण एखाद्याला जर आपण मारलं, एखाद्यावर हल्ला केला तर जीवे मारण्याचा प्रयत्न 307 वगैरे लागू शकतं, त्यात लंबी लागते. आणि चुकून माकून जर तो दगावला माणूस तर 302 म्हणजे आयुष्यभराची लागते. तर हे सगळं त्या चोरांना कल्पना असणारच ना, हे सगळं त्यांना माहीत असतंच. मग तो चोर आधी त्या नॅनीबरोबर हुज्जत घालत होता, मग नंतर सैफ अली खान बरोबर हुज्जत घालायला लागला. मग सैफ अली खान बरोबर त्याने सिनेमातल्या त्या मारधाडीच्या प्रसंगाचं अनुकरण केलं, तू दो मार मैं दो मारता हूं. मग ते बॅकग्राऊंडला तो आवाज येतो ना, बिशुम बिशुम, तसे आवाज आले. कल्पना करतोय असे आवाज आले असतील असं मला वाटत नाही. हा चोर जर सैफ अली खानला भिडला असेल तर तो समोरून भिडला असेल ना. मग सैफ अली खानवर जे दोन गंभीर वार झालेले आहेत ना, ते त्याच्या मानेच्या ह्या भागात आणि पाठीत झालेले आहेत. मग हा चोर त्याला काय मिठी मारून मागून असा सुरा भोसकत होता? मग हा जर मिठी मारण्याचा प्रकार होता तर मग ह्या प्रकरणाला वेगळं वळण लागू शकतं. सैफ अली खाननी कुठल्या उद्देशाने त्या चोराला अशी मगर मिठी मारली होती की त्या मिठीतून सोडवून घेता घेता त्याला तो सुरा सैफ अली खानच्या पाठीत भोसकावा लागला. तो इतका भोसकला गेला की 2.5 इंच पाता आत गेल्यानंतर त्याने तो अक्षरशः मोडून बाहेर काढला. हा झाला सगळा घटनाक्रम. आता या चोराबद्दल किंवा सैफ अली खानबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हा विचार करा, व्हिडिओ पॉज करा आणि कमेंट करा. मित्रो, हा सगळा बनवाबनवीचा खेळ नाही वाटत तुम्हाला वरकरणी? एखादा चोर त्या घरात शिरलाय, CCTVमध्ये दिसत नाही. पोलिसांकडून सांगितलं जात आहे की त्या दिवशीच्या 2 तास आधीच्या, म्हणजे घटनेच्या 2 तास आधीच्या 12 वाजल्यानंतरपासून, म्हणजे 12 वाजल्यापासूनचा जो काही CCTV footage आम्ही तपासलाय तेव्हा तर आम्हाला कोण शिरताना दिसलं नाही. मग 12च्या आधी दिवसभर अख्खा सकाळी 9 वाजल्यापासून ते रात्रीचे 12 वाजेपर्यंत यांच्या घरात जे जे कोण शिरले होते त्यांचं CCTV footage का नाही तपासलं गेलंय, हा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा की एका CCTV फुटेजमध्ये तो असा तोंडात रुमाल पकडलेला एक भुरटा कोणतरी बॅग लावलेला उतरून जातोय, जिने उतरतोय, तो व्हिडिओ व्हायरल होतोय. तोच हा चोर आहे का? त्याच चोराने सैफ अली खानवर वार केलेत का? अजून स्पष्टता नाही. आता ज्याला पकडलं गेलंय तो निव्वळ त्या CCTV फुटेजमधला जो काही भुरटा जो दिसतोय आपल्याला, त्याला चोर म्हणता कामा नये. तो जो कोणी दिसतोय त्याच्या चेहऱ्याशी साधर्म्य असलेला आहे. आणि हा जो काही उतरून गेलाय तो नंतर त्या इमारतीच्या बाहेर, म्हणजे इमारतीच्या आवारातल्या ज्या CCTV ज्या आहेत त्याच्यातही तो दिसत नाहीये त्या घटनेनंतर बाहेर पडताना.
त्या सद्गुरू दर्शन नावाची जी काही इमारत आहे आजूबाजूला, म्हणजे ती ज्या विभागात येते, ज्या भागात आहे ती इमारत, तो भाग उच्चभ्रू लोकवस्तीचा मानला जातो. तिथे आजूबाजूला असंख्य ठिकाणी CCTV लावलेले आहेत. त्यातल्या कुठल्याही CCTVमध्ये तो दिसतोय का हे तपासलं गेलंय का? तपासलं असेल तर तो दिसला का नाही? मग त्या CCTVमधलं फुटेज वापरून त्याचा शोध का घेतला जात नाही? आता तो चोर, ती नॅनी, saif ali khan यांच्याबरोबर संशयाच्या घेऱ्यात येतात ते मुंबई पोलीस. मुंबई पोलीस नेमकं काय लपवू पाहतायत किंवा मुंबई पोलिसांना हा तपास नेमका कसा कुठल्या दिशेनं वळवायचा आहे यावर आता शंका व्यक्त व्हायला लागली आहे. ही शंका घेण्याचं कारण एकच, काल संध्याकाळी हॉस्पिटल प्रशासनाने जी काही माहिती दिली होती त्यानुसार ज्या कुणा संशयिताला पकडलं गेलंय ती माहिती, सैफ अली खानच्या प्रकृतीची जी काही अपडेट आहे ती, असं मिळून मुंबई पोलिसांकडून एक पत्रकार परिषद वार्ताहरांसाठी आयोजित केली गेली होती, पण ती ऐनवेळी रद्द केली गेली. आधी मेसेज आला सगळ्या पत्रकारांना, संध्याकाळी 4:30 4:45ला ती पत्रकार परिषद आहे. नंतर अचानक ती रद्द केली जाते. दरम्यान कुणाला तरी संशयिताला अटकही झालेली आहे. आता ज्याला अटक झाली आहे त्याच्याबद्दलची काही माहिती द्यायची आहे का? पकडलेल्याकडून काही माहिती मिळाली का? त्याचा काही जाबजबाब नोंदवला आहे का? त्याने कबुली दिली आहे का? या सगळ्या गोष्टींचा उलगडा जो होणार होता तो या पत्रकार परिषदेतून होणार होता. हा जो काही व्हिडिओ मी आज करतोय तो मी कालच करणार होतो, पण मला त्या पत्रकार परिषदेची प्रतीक्षा होती. म्हटलं एकदा पत्रकार परिषद होऊन जाऊ द्या पोलिसांची, ते काय म्हणतायत ते आपण ऐकून घेऊ आणि मग आपलं भाष्य करू. पण मित्र, हे सगळं जे काही प्रकरण आहे, आता नेमकी करिश्मा कपूर, करीना कपूर, सोनम कपूर, रिया कपूर या सगळ्या कपूर भगिनी त्याच दिवशी पार्टी करत होत्या. रात्री 8:30ला त्यांचा इंस्टाग्राम पोस्टवर अपडेट येते, मग 12 वाजता येते आणि नंतर पार्टी लांबली असेल, पार्टीमधलं जे काही पेयपान झालं असेल त्यामुळं कदाचित स्वतःवरचा ताबा सुटला असेल, म्हणून ह्या मंडळींनी आपापल्या घरी न जाता जिथं पार्टी झाली तिथंच थांबण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळं करीना कपूर त्या दिवशी घटनास्थळी हजर नव्हती त्यावेळेला. पण अनेक वर्तमानपत्रात असंही छापून आलंय की त्यावेळेला घरात करीना कपूरही होती. काही चॅनेलच्या बातम्यांमध्ये घरात कोण कोण होतं तर त्यात करीना कपूर होती, हा होता, तो होता, अशी बरीच नावं सांगितली जातात. आता ह्यामध्ये सैफ अली खानचा एक स्टाफ आहे, खाजगी सुरक्षा रक्षक आहेत, इमारतीला सुरक्षा असल्यामुळे त्या इमारतीचे सुरक्षा रक्षक आहेत. या सगळ्यांचं कडं भेदून हे जे कोणी महाशय आत आले होते, शर्विलक, हा जो कोण शर्विलक आला होता आतमध्ये, या शर्विलकाचा प्रताप प्रचंड असणार.
कारण यांच्या घरात काहीतरी दुरुस्तीचं काम सुरू होतं. त्या दुरुस्तीच्या कामात जे कोणी सहभागी होते 5-6 लोक, त्यांची या नॅनींबरोबर झालेली ओळख मागच्या 15-20 दिवसात, महिनाभरात किंवा दुसरं काही एखादं जोडकाम असू शकतं की ज्यामुळे ह्या माणसाला ज्याने हा हल्ला केला आहे त्याला सैफच्या घरात अगदी इझी ॲक्सेस मिळालेला होता. तो लपून बसला होता का सकाळपासून? मग सकाळी जर सकाळपासून लपून बसला होता तो सकाळी किती वाजता आत आलाय हे CCTVच्या माध्यमातून तपासलं जाऊ शकतं. ते तपासलं गेलंय का? हा लपून बसलेला चोर रात्रीच बाहेर आला का? मग आला तर त्याने जवळ पडलेले दागिने, करीना कपूरच्या म्हणण्यानुसार तिचा जो जबाब नोंदवला गेलाय की तिथे जे दागिने उघड्यावर पडले होते त्यालाही त्या चोराने हात लावलेला नाही. मग चोराचा उद्देश काय होता? चोरी करणं हा जर त्या चोराचा उद्देश होता, त्याच उद्देशाने तो त्या घरात शिरला होता आणि तो 1 कोटी रुपये मागत होता असं सांगितलं जात आहे सैफ अली खानकडून. तर समजा हे सगळं शक्य होत नाहीये किंवा 1 करोड रुपये आपल्याला कुठून मिळणार, कसे मिळणार, तो देईलच का याची खात्री नाही. मग हाताशी जे काही मिळेल ते उचलायचं आणि निघायचं हा चोरांचा बाणा असतो. मग चोर आपल्या बाण्याला न जागता हा असा खुळचटपणा करून त्या आधी त्या नॅनीवर वार केले, तिच्याशी भांडला, नंतर सैफ अली खानशी भांडला, त्याच्याबरोबर फिल्मी स्टाईल झुंज दिली आणि मग त्याला मिठी मारून त्याच्या पाठीत वार केले. हा चोर sharad pawar कंपनीचा होता का हो? म्हणजे पाठीत वार करणं, पाठीत खंजीर खुपसणं हा तर sharad pawar कंपनीचा ट्रेडमार्क झाला ना. विनोद आहे, उपहासाने घ्या, खरं वाटेल तुम्हाला नाहीतर. तर या सगळ्या गोष्टींचा जो काही गुंता झालाय ना, तो गुंता मुंबई पोलीस सोडवतील अशी आशा वाटते. किंबहुना हा गुंता मुंबई पोलिसांनीच वाढवलाय का अशी शंका देखील वाटते. आता जो कोणी पकडलाय त्याचा जाब जबाब आणि त्यानंतर ज्या काही गोष्टी घडल्यात मागच्या 24 तासात, तपासातली जी प्रगती आहे या सगळ्यांचा विचार करून जी काही पत्रकार परिषद पोलिसांकडून घेतली जाईल त्यातून जी माहिती मिळेल त्या माहितीनंतर आपल्याला काहीतरी यावर ठोस असं विधान करता येईल. मला पडलेले प्रश्न त्यापेक्षा रादर मी म्हणेन हे सर्वसामान्यांच्या मनात उपस्थित झालेले प्रश्न आहेत. अनेकांना मी जे काही आता बोललोय ते पटलं असेल, कारण चोर हा चोर असतो, तो कुणाला जीवे मारण्यासाठी कोणाच्या घरात शिरत नाही. अगदी त्याच्या जीवावर जेव्हा बेततं तेव्हा तो प्रतिकार म्हणून एखाद्यावर हल्ला करतो, अन्यथा तो ज्या गतीनं आत आलेला असतो त्या गतीनं बाहेर जाण्याचा मार्ग शोधून त्याने ठेवलेला असतो, त्याच गतीनं तो निघूनही जातो. चोरी करण्यासाठी आलेला माणूस हा चोरी करून जातो. चोरी करता आली नाही तर सगळ्यात आधी तो आपला जीव वाचवतो आणि पळून जातो. इथं उलटच झालंय. हे जे काही घडलंय त्यामागे नेमकी काय कहाणी आहे, आहे मात्र खरं काहीतरी वेगळं शिजलेलं आहे, काहीतरी वेगळं शिजतंय, काहीतरी लपवण्याचा प्रयत्न होतो, काहीतरी दडवण्याचा प्रयत्न होतोय. त्यात कोण कोण सहभागी आहेत हे लवकरच उघड होईल अशी अपेक्षा बाळगतो आणि इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.